हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
सबके सपनों की महलों में रोशनी बन के मैं चमकूंगा माँ. कमजोरों को मैं बल बन के कंधा दूंगा मैं, हिम्मत दे माँ. शोला बुझने को बारिश होकर मैं बरसूंगा, ये वादा है माँ.
समाजातील सर्व दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था यांच्यामार्फत सिव्हिल हॉस्पिटल येथे रोज दोनशे ते अडीचशे लोकांना सकाळचा अल्पशा आहार म्हणून शिरा आणि उपीट वाटप करून बाहेर परगावहून आलेल्या पेशंटाची आणि त्यांच्या नातेवाईकांची सेवा करण्यासाठी पाच वर्षाहून आम्ही ही सेवा येथे चालू केलेली आहे. आज हतूर येथील संजय रोणे यांची नात खुशी हणमंत मसळी यांच्या दुसऱ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सिव्हिल हॉस्पिटल येथे गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना सकाळचा अल्पशा आहार, शिरा आणि उपीट देऊन त्यांचा वाढदिवस येथे मोठ्या जल्लोषात साजरा केला आणि त्या मुलीला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. असेच त्यांच्या हातून जनसेवेचे कार्य निरंतर घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.